रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 156. संतांचा अतिक्रम देवपूजा तो अधर्म, येती दगड तैसे वरी मंत्रपुष्प देवाशिरी. अतिथासी गाळी देवा नैवेद्यासी पोळी, तुका म्हणे देवा ताडण भेदकाची सेवा. संतांची अवहेलना करून देवपूजा केली तरी तो धर्म नसून अधर्म होय. मंत्र म्हणून वाहिलेली फुले ती फुले नसून दगडच डोक्यावर पडत आहेत असे देवाला वाटते. घरी आलेल्या अतिथीला शिव्या देऊन हाकलवून लावले आणि नैवेद्याला पुरणाची पोळी केली तर ती देवाला मुळीच आवडत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, देव आणि संत यांच्यात भेदबुद्धी ठेवून जो केवळ देवाचीच सेवा करतो त्याची ती सेवा देवाला मार दिल्यासारखी वाटते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.